आपलं मन जे असतं ना ते कुठेतरी धार्मिक गोष्टींशी खूप आपण अटॅच झालेलो असतो. मग अशा पण काही स्त्रिया आहेत की आता मी प्रेग्नंट आहे किंवा अशा पण काही दुर्दैवी घटना असतात की काहींचं मिसकॅरेज होतं किंवा अशा अशा स्थितीमध्ये किंवा I V एफसाठी त्यांनी गोष्टी केल्यात, पण तरीसुद्धा आता माझा उपवास कसा मी सोडायचा, औषधं आहेत, बरेचसे डॉक्टर रेकमेंड करतात की तुम्ही नका ते करू. मग अशा सगळ्या आपल्या मैत्रिणींना, सखींना तुम्ही काय गायडन्स द्याल?
मग अशांना म्हणेल की हा उपवास खाऊन करा ना, एवढं स्वतःला ठेवू नका पूर्ण रिस्ट्रिक्ट की मी हेच खाणारच नाही आहे, मी नुसतं पाण्याचा, हे चुकीचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यावेळेला त्यांना जर उपवास पण करायचा आहे, अध्यात्म पण जपायचं आहे, देवाजवळ त्यांना सगळं मांडायचं आहे, तर अशा वेळेला त्यांनी तेलकट तळलेले पदार्थ पूर्ण स्किप करायचे.
हम्म. हम्म. राईट.
पण थोडीशी खिचडी किंवा एखादं थालीपीठ, एखादं फ्रूट, ताकाचा वापर दिवसातून दोन ते तीन वेळेला असं केलं तर तो पण उपवास लागू होतो.
हम्म.
त्याच्यामुळे खूप सिस्टीमवरती लोड पण येणार नाहीये.
बरोबर.
ते केल्याचं आध्यात आध्यात्मिक फिलिंग पण होणार नाही. पण एक्स्ट्रीम उपवास प्रेग्नंट बायकांनी करू नये. म्हणजे मी आज काहीच खाणार नाही, निरंकार जो म्हणतो ना, अशा भानगडीत पडू नये फक्त.
हम्म, हम्म, हम्म.